लांब आलेलो, मग दादाने मी खाली हात केला. मी म्हणलं ठीक आहे, कारण मी शुभमला पण कॉल करतो समजल्यावर असं असं. म्हणलं आता जाऊ दे, होते दोन्ही भावा मध्ये जे जिंकेल तो आपलाच होईल आता. आणि असं काय नाही, वादाचा विषय काय नाही. आणि मैत्रीपूर्ण सर्व शर्ती असतात. आता आमच्या दोघांचे कॉन्टॅक्ट असतात, एका शब्दावर बैल असतो. म्हणजे आम्ही मागितलं किंवा दादांनी जरी सांगितलं तरी आपल्या एकमेकांच्या शब्दावर बैल असतात. त्याच्यामुळं बाकी कोणी काय असं विचार करू नका की गाडी झाली तर उद्या यांची हे वाद वाद असं काहीच नाही.
बरोबर. हो, पण लवकरच आम्हाला सर्वांना म्हणजे मथुर आणि वादल पण पलताना बघायला आवडेल. काय बोल?
100%, 100% पण.
पळू 100%.
कारण वादल हा तीन फेऱ्यामध्ये पण चांगला पलतोय आणि मथुर पण चांगला आता.
वादल पण मी माझ्या जवळून मी बघितलं त्या दिवशी वादलला तीन फेऱ्याला. आताच्या डेटला वादल ज्या मैदानात जाईल त्या मैदानात नंबरात राहील, गुलालात राहील 100%. छाती ठोकूनपणे सांगतो, त्याला बैल चांगला असेल त्या मैदानामध्ये गुलालात राहील, कारण की तो स्पीडच वेगळा आहे.
दादा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आताच राहुल दादांची मुलाखत घेतली आणि मुलाखत घेतले, बरीचशी पब्लिक होती, लय गर्दी होती, तरी पण कशी तरी घेतले. नक्कीच बघा.
दिलदार मनाचा राजा माणूस म्हणजेच कुमार रणवीर राहुलभाई पाटील आणि तसेच आपला आनंददादा तारेकर. दोस्तीच्या दुनियेतले राजा माणूस म्हणून दोन्ही बैलगाडा मालकांची एक अशी वेगळीच ओळख आहे. राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक चांगलं मैदान आणि चांगलं मैदानामध्ये आपल्याला एक प्रेक्षणीय बिंदूर बघायला भेटली. भावभावात लढत होती आणि मैत्रीपूर्ण लढत होती, सांगा ना त्याच्याबद्दल.
भडवलचा लाडू आमचा, लाडूची आणि श्याम शेठची शर्यत ठरली होती दोघांची. त्याच्यामध्ये मथुर निघाला होता. तर श्याम शेठचा काल फोन आला होता दुपारी, का मथुर आहे का? मी बोललो हा शेठ मथुर आहे. का तुम्हाला शर्यत नसेल करायची, कॅन्सल करायची असेल तरी करू शकता, पण त्याच्यामध्ये मथुर पळणार आहे. प्रेमापोटी करायची असेल तर करा. पण मी तेव्हा विचारलं नव्हतं का तुमच्या बैलामध्ये कोणता नंदी आहे, तर ते नव्हता विचारला.
जास्त आवाज झाला.
तर अशाप्रमाणे म्हणजे शर्यत झाली आणि मैत्रीपूर्ण शर्यत झाली. दोन्ही बैल घरच्या दोन्ही गाड्या होत्या. त्याच्यामध्ये दोघांना या शर्यतीसाठी शुभेच्छा देईल दोन्ही गाड्यांना.
नक्कीच दादा, आज एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली. आनंद दादा पण म्हणजे आपले जवळचे, तुमचे मला तरी वाटतं या बैलगाडा जेव्हापासून म्हणजे सुरुवात आहे ना तेव्हापासून काहीतरी क्रिकेटचं एक मैदान होतं, तेव्हापासून तुमची ओळख आहे.
माझे ना आनंदचे भरपूर जुने संबंध आहेत. हा बैलगाडा क्षेत्रातील एक राजा माणूस आहे. कधी किरकिर फिरफिर नसते याची शर्यतीमध्ये, हसून खेळून सर्वांशी असतो. आणि त्याचा स्वभाव असा आहे, आज पराभव झाल्यानंतर सुद्धा माझ्या जवळ येऊन शुभेच्छा देण्यासाठी बसले आहे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे, एक युवा पिढीला आपल्या यांच्या माध्यमातून आनंदजींच्या का दिसायला येते का बाबा हारजीत कशी होते, खेळ कसा खेळायचा असतो. त्याप्रमाणे आज आम्ही दोन्ही मालक एकत्र येऊन आम्ही आनंद व्यक्त करतो. या दोन शब्द तुमच्यासमोर मांडतो.
दादा, हा आनंद आणि हे म्हणजे अशा प्रकारे मैत्रीपूर्ण शर्ती, हा क्षण बघून कुठं ना कुठं तरी निंबाळकर सरांची पण आठवण झाली, कारण का जेव्हा जेव्हा म्हणजे आता खिडकाळीला पण जी 26 जानेवारीला शर्यत झाली होती मागच्या वर्षी.
निंबाळकर सर जसा मला म्हणजे आज निंबाळकर सरांची आज आठवण जागी झाली. जसा निंबाळकर सर यायची शर्यत झाल्यानंतर, तसे आज आनंद सुद्धा आले शर्यत झाल्यानंतर.
मग त्याच्यामुळे निंबाळकर सरांची सुद्धा आठवण येते आणि आजची जी पण शर्यत झाली ती मैत्रीपूर्वक झाली आमची.
नक्कीच दादा, आनंद दादाचा आनंद शेठ तारेकरचा म्हणजे वादल बोला, घाटावरती अप्रतिम स्पीड, म्हणजे त्या नंदीला तोडच नाही. आता आपण बघतोय कंटिन्यू गुलालामध्ये आहे घाटावरती पण.
घाटावरती नादच नाही करायचा, घाटावरती खूप पलतो हा. घाटावरती एवढा स्पीड लावतो कारण की तीन फेऱ्याला मी बघितलेलं त्या दिवशी एक नंबर केलता कॉकटेल, पिंटू पिंटू भाऊंचा कॉकटेल होता सुंदर आपला आणि आपला वादल होता. ती गाडी भयानक स्पीड होता त्या दिवशी, कारण की कडेनी सुद्धा सेमी पास केला होता. म्हणजे मी बघितली होती त्या दिवशी ते स्पर्धा पूर्ण.
दादा, मथुर आणि तुमचं एक वेगळंच नातं आहे. जेव्हा जेव्हा मथुर मैदानामध्ये येतो आणि तुम्ही सोबत असताना मथुरचा एक वेगळाच चेहरा बघायला भेटतो आणि स्पीड पण एक भयानकच असतं. काय सांगाल?
हा एक ट्युनिंग आहे चांगली आमची आणि देवानी दिलेलं एक महादेवानी नंदी आहे माझ्याकडं आणि त्याचा आम्ही प्रामाणिकपणे त्याच्यासोबत राहिलेलो आहे. त्यामुळे आज त्याच्याच आशीर्वादाने सगळ्यांचा प्रेम भेटतो आहे, सगळ्यांचा आशीर्वाद भेटतो आहे. त्याच्यामुळे आज मी खूप खुश आहे, खूप आनंदित आहे.